आज आपण बघणार आहोत चिंपू आणि जादूची मदत करणारी पिशवी या गोष्टीबद्दल थोडक्यात. ही गोष्ट आहे चिंपू नावाच्या एका लहान मुलाची. तुम्ही विचार करा ना, त्याला अचानक एक जादूची पिशवी सापडते. पण ही काही अशी तशी पिशवी नाहीये बरं का. ती फक्त दुसऱ्यांना मदत करण्यासाठीच वस्तू देते. आणि यामुळे काय होतं? ओहो, सगळं गाव एकदम खुश होऊन जातं. तर मग या गोष्टीतून आपल्याला काय काय महत्वाचं कळतं, चला बघूया. पहिलं म्हणजे चिंपूला एक खास लाल रंगाची पिशवी सापडते. आणि काय गंमत, ही पिशवी बोलते पण. फक्त म्हणायचं, ए पिशवी, मला हे हवंय, की झाली वस्तू हजर. पण एक अट आहे हं, वस्तू वापरायची फक्त इतरांना मदत करायला.
Hello, Chimpu.
दुसरं म्हणजे चिंपूना या जादूचा एकदम मस्त वापर करतो, तोही फक्त इतरांसाठीच. म्हणजे कसं, तर समजा एका गरजू आजीबाई आहेत, त्यांच्यासाठी गरमागरम जेवण मागतो किंवा मित्राची पेन्सिल तुटली तर लगेच नवी मिळवून देतो. त्याच्या ह्या चांगुलपणामुळे गावातले सगळे लोक इतके आनंदी होतात. आणि तिसरं म्हणजे अगदी शेवटी चिंपू नेहमीच दुसऱ्यांना मदत करत राहतो ना, म्हणून ती जादूची पिशवी खुश होऊन त्याला एक भन्नाट गिफ्ट देते, कायम आनंदी आणि हस्तमुख राहण्याचं वरदान.
Hello, everyone.
त्यामुळे तो सगळ्यांचा आवडता मित्र बनतो, अगदी आयुष्यभरासाठी.
Chimpu.
तर सांगायचा मुद्दा काय, इतरांना मदत करण्यातच खरा आणि कायम टिकणारा आनंद आहे, हेच चिंपूची गोष्ट आपल्याला शिकवते.